रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील तयारीवर जिल्हा प्रशासनाचं लक्ष आहे. थेट नियंत्रण कक्षातून मतदारसंघातील कामकाजावर लक्ष ठेवलं जात आहे. मोठ्या स्क्रीनद्वारे मतदारसंघातील कामकाजावर प्रशासनाचं लक्ष आहे. संपूर्ण मतदान प्रक्रियेचा थेट वॉर रूममधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान होत आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी मतदार आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसतोय. आपण सध्या आहोत रत्नागिरीतील याच ठिकाणी जिथे वॉर रूम आहे. या ठिकाणी पूर्णपणे जिल्ह्याची पूर्ण यंत्रणा या ठिकाणी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने या ठिकाणी या मतदान केंद्रावर सर्व मतदान केंद्रावर या ठिकाणी लक्ष ठेवताना आपल्याला दिसते. या सर्व ज्या मतदानावर या ठिकाणी या असा आढावा या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग असतील, त्याच पद्धतीने मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, त्या पद्धतीने रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी सर हेही या ठिकाणी पूर्णपणे आपल्याला आढावा घेताना दिसतात. आपण जिल्ह्याचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग आहे, आपण त्यांच्याशी घेऊया. सर, एकंदरीत पाहायला गेलं तर आज मतदान आहे, कशा पद्धतीने एका पद्धतीने नियोजन चालू आहे?
नाही, ऑलरेडी आपले सगळे जे नियोजन आहे सुरू झालेली आहे आणि सकाळी आम्ही इथे जे आहे सकाळी आलो होतो आणि रत्नागिरी शहरामध्ये जे पोलिंग स्टेशन्स आहे, मेनली पटवर्धन हायस्कूल आहे, दामले स्कूल आहे, तिकडे जे पोलिंग स्टेशन्स आहे तिकडे आम्ही मॉक पोलसुद्धा प्रत्यक्ष केलेलं आहे आणि 7पासून जे आहे ॲक्च्युअल पोल आहे ते सुरुवात झालेली आहे. कुठेही काही इश्यू नाही आहे.
कुठली मशीन वगैरे आतापर्यंत बदलण्याचे काय असं काय?
आमच्याकडे जे मॉक पोलमध्ये मशीन्स बदलले गेलेले आहेत, जे टोटल पोलिंग स्टेशन्स आहे ते 1942 आहे. इतकी पोलिंग स्टेशन्सपैकी आमच्या जे BUCU किंवा VVPAT आहे ते 1%पेक्षा कमी आहे जे आम्ही बदललेले आहे आणि ते रिपोर्ट जे आहे आम्ही ECIला पाठवलेलं आहे. आणि ॲक्च्युअल पोलमध्ये जे आहे आतापर्यंत असं काय रिपोर्टिंग आला नाही आहे की कुठेतरी आम्हाला मशीन्स बदलायची आहे. तो जे मशीन्स बदललेले आहे ते 7च्या पूर्वीचे आहे आणि आता 9 झालेलं आहे, आता काही इश्यू नाही आहे.
राजन चव्हाण, Pudhari News, Ratnagiri.